महावितरणकडून ग्राहकांना दरवाढीचा Shock बसलाय. प्रति युनिट 15 ते 52 टक्क्यांनी वाढ झाली. घरगुती ग्राहकांसह शेतकऱ्यांना भुर्दंड भोगावा लागतोय. घरगुती वीज ग्राहकांबरोबरच शेतकरी, व्यापारी आणि उद्योजकांनाही महावितरणाने दरवाढीचा Shock दिलाय. वीज देयकाच्या स्थिर आकारातही मोठी वाढ केली असून यानुसार विजेच्या सध्याच्या दरात प्रति युनिट किमान 15 ते कमाल 52 टक्क्यांनी वाढ केली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, आता या संदर्भात आपला ताजा तपशील. महावितरणकडून ग्राहकांना दरवाढीचा Shock बसला. आधीच शेतकरी संकटात सापडलेले आहेत आणि त्यात आता दुष्काळात 13वा महिना झाला. या संदर्भात ताजा तपशील.
हो प्रज्ञा, खरं तर घरगुती वीज वापर करणारे असतील किंवा शेतकरी असतील, छोटे व्यावसायिक असतील किंवा मोठे व्यावसायिक असतील, यांना दुष्काळात 13वा महिना आलेला आहे जसं आपण म्हणताय तसं की, कारण महावितरणने 1 तारखेपासून 1 एप्रिल पासून जे आहे ते वीज दरवाढीचा निर्णय घेतलेला आहे आणि स्थिर आकार देखील विजेचा वाढवलेला आहे. त्यामुळे शेतकरी, व्यापारी आणि लघु उद्योजक जे आहेत त्यांना याचा फटका बसणार आहे. जी दरवाढ आहे ते 15 ते 52% या दरम्यान ही दरवाढ केली गेलेली आहे.
जी
त्यामुळे नक्कीच आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, महाराष्ट्राचा जो पारा आहे तो 40च्या पार जात आहे. या दिवसांमध्ये उन्हाळ्यामध्ये विजेचा वापर घरगुती असेल किंवा व्यावसायिक विजेचा वापर असेल तो मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्यातच आता महावितरणने वीज दरवाढ करून महाराष्ट्रातील जनतेला एक प्रकारे Shock दिलेला आहे.
जी जी धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. तर महावितरणकडून ग्राहकांना दरवाढीचा Shock बसलेला आहे. प्रति युनिट 15 ते 52 टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर घरगुती सह शेतकऱ्यांना दंड भोगावा लागणार आहे. घरगुती वीज ग्राहकांबरोबरच शेतकरी, व्यापारी आणि उद्योजकांनाही महावितरणने दरवाढीचा Shock दिलाय. वीज देयकाच्या स्थिर आकारातही मोठी वाढ केली असून यानुसार विजेच्या सध्याच्या दरात प्रति युनिट किमान 15 ते कमाल 52 टक्क्यांनी वाढ केली आहे. ही नवीन दरवाढ 1 एप्रिल पासून लागू झाली आहे.